नमस्कार. आज आपण एका विलक्षण भेटीचं विश्लेषण करणार आहोत, जी जुलै सोळाशे सत्याहत्तरमध्ये झाली होती.
हम्म.
छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे सावत्र बंधू व्यंकोजीराजे.
हो, तिरुमलवाडी इथं समोरासमोर आले ते.
अगदी. वरकरणी पाहिलं तर वाटेल की ही कौटुंबिक वाटणीची चर्चा आहे.
पण तसं नव्हतं. महाराजांच्या मोठ्या दक्षिण दिग्विजय मोहिमेतला हा एक हम्म, खूप महत्वाचा टप्पा होता.
बरोबर. तर आज आपण उपलब्ध माहितीच्या आधारे या भेटीमागची गुंतागुंत, त्यातलं नाट्य आणि त्याचे परिणाम उलगडून पाहूया.
नक्कीच. सुरुवात करूया सोळाशे चौऱ्याहत्तर पासून. राज्याभिषेकानंतर महाराजांचा दरारा खूप वाढला होता.
हो, ते आता फक्त राजे नव्हते, छत्रपती होते, सार्वभौम शासक.
अगदी. आणि सोळाशे सत्याहत्तरचा गोळकुंड्याच्या कुतुबशहाबरोबरचा करार याच वाढलेल्या प्रतिष्ठेचा पुरावा आहे, नाही का?
बरोबर.
या दक्षिण दिग्विजय मोहिमेची दोन मुख्य उद्दिष्ट होती.
हो.
एक तर म्हणजे उत्तरेकडून जे मुघल आक्रमण येऊ शकतं,
हो, हं.
त्यापासून बचावासाठी दक्षिणेत एक रक्षा कवच उभं करणं आणि दुसरं म्हणजे स्वराज्याला एक सामरिक खोली देणं.
सामरिक खोली म्हणजे नेमकं काय, थोडं स्पष्ट कराल का?
हो, सामरिक खोली म्हणजे शत्रूपासून बचावासाठी जास्त सुरक्षित, जास्त विस्तृत प्रदेश मिळवणं.
अच्छा.
ज्यामुळे आपल्या राज्याच्या मुख्य केंद्रावर थेट हल्ला होण्याचा धोका कमी होतो.
ओके, म्हणजे दक्षिणेकडचा प्रदेश स्वराज्याच्या प्रभावाखाली आणायचा होता महाराजांना.
अगदी. आणि म्हणूनच गोवळकोंडा करार महत्वाचा होता. रघुनाथ पंत हनुमंते, अक्कण्णा मादण्णा यांनी तो घडवून आणला.
इथे महाराजांचा दृष्टिकोन दिसतो बघा. हिंदवी स्वराज्याचं ध्येय आहे, पण त्यासाठी व्यवहारवादाला प्राधान्य.
बरोबर. कुतुबशाह मुस्लिम सुलतान असूनही त्याच्याशी मैत्री केली, राजकीय लवचिकता दाखवली.
आणि कर्नाटकात शेरखान लोधीला हरून जिंजी जिंकणं, या तर मोठ्या लष्करी आणि राजनैतिक हालचाली होत्या व्यंकोजींना भेटण्याआधीच्या.
हो, नक्कीच. आता या भेटीच्या केंद्रस्थानी होता शहाजीराजांच्या बंगळूर जहागिरीचा वाद.
हम्म.
पण दोन्ही भावांचे मार्ग किती वेगळे होते पहा. शिवाजी महाराज स्वतंत्र हिंदवी स्वराज्याचे संस्थापक.
आणि व्यंकोजी राजे? ते तर आदिलशाहीचे निष्ठावान सेवकच राहिले.
हो, इतके की त्यांनी पूर्वी रांगण्याच्या वेढ्यात महाराजांविरुद्ध लढाई दिला होता. तंजावर जिंकलं तेही आदिलशाहीसाठीच.
मग इथं रघुनाथपंत हनुमंतेंनी कशी काय भूमिका बजावली? ते तर व्यंकोजींचेच मंत्री होते ना?
अगदी. पण हनुमंते हे, काय म्हणतात त्याला, दूरदृष्टीचे होते. त्यांना दिसत होतं की आदिलशाही आता बरोबर.
डळमळीत झालीय.
म्हणूनच त्यांनी हा वारसा हक्काचा मुद्दा महाराजांपर्यंत पोहोचवला. त्यांचा खरा हेतू होता व्यंकोजींना आणि तंजावरला आदिलशाहीच्या प्रभावातून बाहेर काढणं.
आणि महाराजांच्या व्यापक हिंदवी स्वराज्य संकल्पनेत आणणं.
अगदी बरोबर.
आणि मग झाली ती तिरुमलवाडी भेट, जुलै सोळाशे सत्याहत्तर.
पण व्यंकोजी आले ते एकटे नाही.
नाही.
सोबत दोन हजार सैनिक होते म्हणे.
बरोबर. यातूनच कळते की मनात धास्ती होती, अविश्वास होता.
नक्कीच. महाराजांनी काय भूमिका घेतली मग?
महाराजांची भूमिका अगदी स्पष्ट होती. फक्त वडिलोपार्जित जहागिरीत अर्धा वाटा हवा आहे. व्यंकोजींनी स्वतः जे कमावलंय त्यावर हक्क नाही.
पण व्यंकोजी काही बोललेच नाहीत असं म्हणतात.
नाही बोलले. महाराजांचं व्यक्तिमत्व, त्यांची कीर्ती, अफजल खान वध, शाहिस्ते खान प्रकरण, आग्र्याहून सुटका या सगळ्यामुळे व्यंकोजींवर प्रचंड दडपण आलं होतं.
हम्म, म्हणजे चर्चेऐवजी भीतीच जास्त दिसली.
हो, त्यांच्या मौनामागं भीती असेल, सल्लागारांचा प्रभाव असेल, जगन्नाथ पंतांसारखे, किंवा महाराजांची भूमिका मान्यच नसेल, अनेक कारणं असू शकतात.
पण पुढचं पाऊल तर अजूनच नाट्यमय होतं.
हो ना, सव्वीस जुलैच्या रात्री व्यंकोजी कोणालाही न कळवता गुपचूप.
तराफ्यावर बसून नदी ओलांडून तंजावरकडे पळून गेले.
अगदी.
हे ऐकून महाराजांना आश्चर्य वाटलं असेल नाही, आणि दुःखही.
हो, त्यांचे उद्गार आहेत की मी काय त्यांना कैद करणार होतो? ते उगाच का पळून गेले?
या पलायनामुळे चर्चेचे मार्ग तर बंद झाले.
मग महाराजांनी तात्काळ रणनीती बदलली. व्यंकोजींच्या ताब्यातला कावेरी नदीच्या उत्तरेकडचा बराच प्रदेश जिंकून घेतला. अर्णी, कोलार, बँगलोर.
आणि याच काळात संताजी भोसले, दुसरे सावत्र बंधू, महाराजांना येऊन मिळाले.
हो, आता आपला प्रदेश गेल्यामुळे व्यंकोजींनी नोव्हेंबर सोळाशे सत्याहत्तरमध्ये अहिरी इथे हल्ला केला.
हंबीरराव मोहितेंवर?
हो, पण हंबीररावांनी त्यांचा निर्णायक पराभव केला. या लढाईने लष्करी ताकदीतला फरक एकदम स्पष्ट झाला.
आता व्यंकोजींना तडजोड करण्याशिवाय पर्याय नव्हता.
बरोबर. आणि इथे पुन्हा महाराजांनी कठोरपणा नाही तर मुत्सद्देगिरी दाखवली.
त्यांनी व्यंकोजींना पत्र लिहिलं, त्यात सलोख्याचा मार्ग सुचवला.
आणि महत्त्वाचं म्हणजे व्यंकोजींच्या पत्नी दीपाबाई, त्यांनी मध्यस्थी केली, पतीला समजावलं.
त्यांचं कौतुक स्वतः महाराजांनीही केलं आहे.
हो, रघुनाथपंत पुन्हा चर्चेसाठी पुढे आले आणि मग सोळाशे अठ्ठ्याहत्तरमध्ये तंजावरचा तह झाला.
काय होत्या तहाच्या मुख्य अटी?
व्यंकोजींकडे तंजावर राहिलं, दीपाबाईंना स्वतंत्र जहागीर मिळाली, बंगलोर, होसकोटे, सिरा वगैरे.
आणि महाराजांना?
महाराजांना त्यांनी जिंकलेलं उत्तरेकडील प्रदेश आणि कोलार किल्ला मिळाला.
पण याशिवाय काही राजकीय अटी होत्या का?
हो, त्या महत्त्वाच्या होत्या. एक म्हणजे व्यंकोजींनी आदिलशाहीशी राजकीय संबंध तोडायचे.
अच्छा.
आणि दुसरं म्हणजे आपल्या राज्यात हिंदू विरोधी तत्वांना थारा द्यायचा नाही.
हं? आणि रघुनाथ पंतांनाही त्यांची वडिलोपार्जित जहागिरी परत मिळाली.
अगदी.
तर एकंदरीत या सगळ्या घडामोडीतून काय दिसतं? ही भेट आणि संघर्ष फक्त कौटुंबिक वाटणीचा मुद्दा नव्हता हे स्पष्ट आहे.
अजिबात नाही.
तीन गोष्टी महत्वाच्या वाटतात. एक, महाराजांची लष्करी ताकद निर्विवाद होती. दोन, त्यांची राजनैतिक दूरदृष्टी आणि योग्य वेळी योग्य डाव टाकण्याची क्षमता.
बरोबर.
आणि तीन, त्यांनी भोसले घराण्याच्या दक्षिणेकडील शाखेला केवळ भूभागाने नाही तर वैचारिकदृष्ट्याही स्वराज्याच्या ध्येयाशी जोडण्याचा प्रयत्न केला.
अगदी यशस्वी प्रयत्न केला.
दक्षिणेतला एक संभाव्य धोका कमी केला आणि तंजावरला स्वराज्याच्या प्रभाव क्षेत्रात आणलं.
खरंय. हा सगळा घटनाक्रम पाहिल्यावर एक विचार मनात येतोच की जर व्यंकोजी राजांनी तिरुमलवाडीतच महाराजांचा प्रस्ताव स्वीकारला असता तर?
हं, तर कदाचित दक्षिणेचा इतिहास थोडा वेगळा असता, नाही का?
असू शकतं. आणि दुसरा विचार म्हणजे दीपाबाईंसारख्या स्त्रिया पडद्याआड राहून त्या काळातल्या राजकारणावर किती आणि कसा प्रभाव टाकत असतील.
यावर नक्कीच अधिक संशोधन व्हायला हवं. हा एक खूप महत्वाचा पैलू आहे ज्याकडे अनेकदा दुर्लक्ष होतं.
बरोबर.